अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अति महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी आणली आहे. बघा, आता आपल्याला माहिती आहे की अठरा जुलैपासून सुरू होत आहे अधिक श्रावण. अधिक श्रावण म्हणजे अधिक महिना आणि अधिक महिना असं म्हटलं जातं की अधिक म्हणजे ज्या काही गोष्टी आपण ह्या ह्या महिन्यात करू त्या अजून अधिक होत असतात, म्हणजे अजून जास्ती वाढत असतात. अधिक अधिक अधिकस्य असं म्हटलं जातं. तर फक्त आणि फक्त ह्यामध्ये कुठलेही शुभ कार्य तुम्हाला करायचे नसतात, जसं लग्न समारंभ, एंगेजमेंट, वास्तुशांती, ग्रहशांती किंवा कोणत्याही म्हणजे आपल्या गृहारंभ अशा गोष्टी तुम्हाला करायच्या नसतात. मुंज वगैरे अशा कोणत्याही गोष्टी करायच्या नसतात. पण साधारण तुम्ही समजा एखादं वाहन खरेदी करणं किंवा एखाद्या एखादा समजा तुमचा काही बर्थडे सेलिब्रेशन असू दे किंवा कोणत्याही अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात, दैनंदिनीच्या ज्या गोष्टी असतात त्या तुम्ही करू शकता. शुभ कार्य म्हणजे हे मोठे जे शुभ कार्य, मंगल कार्य जे आपण म्हणतो ते आपण ह्यामध्ये करत नाही. पण कसं असतं ना, हा महिना शक्यतो असा मानला गेलेला आहे की असं म्हटलं जातं की ह्या महिन्यात जेवढी जास्ती आपण विष्णू सेवा करू तेवढीच आपल्याला पुण्यप्राप्ती होते, तेवढीच आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होते असं म्हटलं जातं. कारण लक्ष्मी आणि विष्णू यांचा संदर्भ जिथेही येतो तिथे लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती आणि समृद्धी, सुखसमृद्धी आणि संपत्तीशी निगडीत आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ह्या महिन्यात जेवढी होता होईल तेवढी तुम्हाला तुमच्या घरात होईना, तुमच्या आजूबाजूच्या मंदिरात जाऊन, तीर्थक्षेत्री जाऊन जेवढी होईल तुमच्याकडनं तेवढी तुम्हाला विष्णू सेवा करायची आहे. या विष्णू सेवामध्ये तुम्ही विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण, व्यंकटेश स्तोत्राचं पठण, त्याचबरोबर भागवत ग्रंथाचं पठण तुम्ही करू शकता. ह्या अधिक महिन्यात ह्या सगळ्या गोष्टी विष्णू सेवा केल्याने नक्कीच लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, सुख समृद्धी आपल्या घरात येते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की असं म्हटलं जातं की अधिक महिना आला रे आला की जावईला बोलवण आलंच. तर जावईला बोलवण आलं म्हणजे काय असतं की आता हौशेला मोल नसतं, त्यामुळे सासूरवाडीतली सगळी लोकं गोळा होतात आणि त्यामध्ये तुम्हाला आता जावईला काय वाण द्यायचं, त्याला कपडे लत्ते, तुम्हाला सांगते मुलीला कपडे, साडी, ओटी तिची सगळं घेतलं जातं. तिला आवडतात ना आवडत्या गोष्टी बऱ्याचशामध्ये अशी अशी सुद्धा प्रथा आहे की तेहतीस वस्तू देतात, त्यामध्ये शेंगदाणे, चणे अशा भरपूर गोष्टी असतात. पण जावईला वाण देण्याचं महत्त्व सगळ्यात जास्ती आहे. म्हणजे लेकीला तर देतातच, ते हौशेपोटी असतं आणि त्याचबरोबर जावयाला सगळ्यात मोठं महत्त्वाचं मान. तर जावयाला मान देणं म्हणजे किंवा त्याला कुठल्याही प्रकारचं वाण किंवा कोणती गोष्ट देणं म्हणजे हे विष्णूंना समर्पित आहे. कारण आपल्या जेव्हा लेकीचं लग्न होतं तेव्हा आपण लेकीला लक्ष्मी आणि जावयाला नारायण समजतो आणि ते लक्ष्मी नारायणाच्या जोड्यातला जेवढं आपण पूजू, म्हणजे जेवढं आपण ते त्यांचा मान राखू तेवढीच आपल्याला आपल्याला आपल्या मागे म्हणतो ना आपण पुण्यप्राप्ती होते. त्या पद्धतीत जावयाला तुम्हाला वाटेल त्या गोष्टी तुम्ही देऊ शकता. पण हौशेला मोल नसतं असं जे असं का म्हटलेलं आहे, तर तुम्हाला तुमच्या जावयासाठी काय करायचं करायचं आहे ते करा ना तुम्ही. एकुलता एक जावई आहे, लाडाचा जावई आहे, गोडाचा जावई आहे, जे काही आहे, पण त्या लाडाच्या जावयाला तुम्हाला ज्या काही गोष्टी घ्यायच्या आहेत त्या तुम्ही घ्या. त्यामध्ये कोणतीही एक कोणती एक ही अशी हे नाही आहे.
की तुम्ही अ, हे नाही करू शकत की अ, मी ह्याच वस्तू घेऊ शकतो किंवा त्याच वस्तू घेऊ शकतो. तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं बघा, तुम्ही चांदी घ्या, सोनं घ्या, काहीही घ्या, पण ह्या अधिक महिन्यात सर्वात जास्ती महत्त्व जे आहे ते फक्त आणि फक्त एकाच धातूला दिलं जातं. जसं मी तुम्हाला सांगितलं की अ, हौशेला मोल नाही म्हणल्यावर आपला आपला जावईच आहे, म्हणजे आपल्या मुलासारखाच आहे, म्हणून त्याला केलेलं काय वाईट आहे. म्हणून लोकं सोन्याची अंगठी म्हणा, सोन्याची चैन म्हणा किंवा चांदीचा दिवा किंवा ह्या अशा वस्तू घेतल्या जातात आणि देतात. पण त्याचबरोबर तुम्हाला सांगते, ह्या महिन्यात तुम्ही एक एका एकदा एखाद्या वेळेस तुम्ही जावईला भीतीपोटी किंवा किंवा आपण म्हणतो ना की समाजाच्या भीतीपोटी तुम्ही जावईला सोनं चांदी दान कराल, पण सोनं चांदी देणं एवढं महत्त्वाचं नाही आहे जेवढं महत्त्वाचं आहे जावयाला एखादी तांब्याची वस्तू देणे. हो, तुम्ही असं म्हणाल, अरे सोनं चांदी सोडून ही तांब्या सांगते, तांब्याची वस्तू सांगते, तर हो, तांबं खूप महत्त्वाचं आहे. कसं असतं ना, जावयाला अपूपदान केलं जातं. अपूपदान म्हणजे अ, ज्यामध्ये अ, आपण म्हणतो ना की फर्मेंटेड गोष्टी ज्या असतात, जसं ज्यामध्ये होल होल असतात बघा, असे पदार्थ, त्यामध्ये मालपुवा, पुवा, त्यामध्ये बत्ताशे, अनारसे, ह्यामध्ये असे बघा होल होल छिद्र छिद्र असतात. ते छिद्र असलेले पदार्थ जे असतात, मैसूर पाक, अशा अशा वस्तूंचं, अशा खाद्यपदार्थांचं अपूपदान केलं जातं असं म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर धोंडेही त्यांना खाऊ घालतात. आता धोंडे तुम्हाला तर माहितीच आहे, पुरणाचे करतात आणि ते त्यांना खायला देतात. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, पूर्णवर्णाचा स्वयंपाक केला जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी तर आपण करतोच, पण त्याचबरोबर जेव्हा आपण त्यांना वाण देतो, कपडे लत्ते ज्या काही वस्तू असतात, त्या वस्तूंमध्ये तुम्हाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांब्याची वस्तू, म्हणजे एखादा तांब्याचा दिवा किंवा एखाद्या एखाद्या तांब्याचा पेला, चमचा, चमचा म्हणजे पळी किंवा एखादं तांब्याचं ताट. बघा, आपली म्हणजे मध्यमवर्गीय लोकांमध्ये कमीत कमी एक तांब्याचं ताट ते घेऊ शकतील एवढी तरी आपली एक हे असते. म्हणजे बघा, आपण काहीही करतो म्हणजे लेकीला अगदी सोन्याची वस्तू घेण्यापेक्षा तांब्या तांब्याचं तामण तुम्ही घेतलं ना, तर ती पुढे जाऊन त्याचा वापर करणार आहे. तिच्या घरात ते जाऊन तुमच्या तिच्या देवांच्या अभिषेकासाठी ह्या सगळ्या गोष्टींसाठी ते तांब्याच्या तांब्याचं भांड्याचा वापर करणार आहे. सोनं चांदी काय तुम्ही कपाटात ठेवून द्याल, त्यापेक्षा त्या चांदीच्या त्या तांब्याच्या तांब्याचं तामणात तुम्हाला बत्ताशे घालून द्यायचे असतात. त्यामध्ये तुम्हाला मध्यभागी एक दिवा ठेवायचा असतो आणि त्याचबरोबर तुम्हाला बाकीच्या वाणवस्तू तुम्हाला देऊन हे तुमच्या जावयाला दान करायचं असतं. अशा पद्धतीनेच तुम्हाला हे दान असतं. तांब्याचंच ता तांब्याचं ताम्हण किंवा तुम्हाला सांगते तांब्याचं ताट, आजकाल नक्काशी काढलेलं सुद्धा तांब्याचं ताट असतं, त्यामध्ये असे रेडीमेड सुद्धा मिळतात. कारण ह्या अधिक महिन्यात तांब्याला भरपूर महत्त्व आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की तांब्याचे दिवे लावायचे असतात का, तर तांब्याचं महत्त्व आहे तर हे तुम्हाला मी सांगितलंच, कारण तांब्याला ह्या महिन्यात खूप महत्त्व आहे. कारण तांबा रंगाने उग्र आहे पण तो शांतीसुद्धा देणार आहे. म्हणजे बघा, या अधिक महिन्यात जेवढी जास्ती आपण दिव्याचं दान, दीपदान, श्रमदान किंवा अन्नदान ज्या काही गोष्टी दान करूया त्यांनी आपल्यालाच पुण्यप्राप्ती होणार आहे. त्यामुळे जावयाला देताना सुद्धा भलेही तुम्ही सोन्याची अंगठी, वस्तू हे द्या. बघा, ज्यांची परिस्थिती असेल त्यांनी द्या, ज्यांची परिस्थिती नाही त्यांनी अगदीच कर्ज काढून देण्यात काहीही अर्थ नाही. बरेचसे आईवडील मी असे बघितलेले आहेत की आपल्या मुलीला द्यायचं, तिच्या सासरवाडीकडचे काय म्हणतील म्हणून कर्ज काढून जावयाला अंगठी घे, जावयाला गळ्यातलं घे, जावयाला हे घे ते घे करत असतात. पण मला सांगा, कर्ज काढून त्या जावयाच्या डोक्यावर मारण्यापेक्षा एखादी महत्त्वाची गोष्ट जी आपली लेक पुढे जाऊन वापरू शकेल अशा वस्तू देण्यात काय हरकत आहे. आणि त्याचबरोबर तुमचा जावई चांगला असेल, व्यवस्थित वागणुकीतला असेल तर अतिउत्तम करा ना तुम्ही. पण त्याचबरोबर तुमचा जावई एक धडधाकट नाही, मुलीला नीट ठेवत नाही, मारझोड करतोय, असं करतोय, तसं करतोय, तर त्या जावईला तुम्ही म्हणते त्याला काहीही एक देऊ नका. तुम्ही ह्या तुम्ही त्यापेक्षा एखाद्या मंदिरात जाऊन गोरगरिबांना दान केलं ते तरी अतिउत्तम. पण अशा जावयाला दान करून तुम्ही पुण्य तर प्राप्त करून घेणार नाही, पण तुमच्या लेकीचा त्रास अजून वाढवून घ्याल. अशा पद्धतीने बघा, आजच्या व्हिडिओची एवढीच माहिती. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की भेटूया अजून एका अशाच छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत आजची जी सेवा आहे स्वामी चरणी अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.